नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कार्यकारी अभियंता जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक 2 परभणी कार्यालयाच्या अधीनस्थ परभणी शहराभोवती जायकवाडी पैठण डावा कालवा आणि त्यावरील वितरिका जात आहेत. कालव्याच्या सभोवतीच्या संपादित क्षेत्रावर अनाधिकृतपणे अतिक्रमण करून तात्पुरती घरे उभारून वस्ती करण्यात आलेली आहे. 5 जानेवारी 2025 रोजी मध्यरात्री पैठण डावा कालवा क्रमांक 205 ते 208 दरम्यान कालव्याच्या दोन्ही बाजूस अतिक्रमण करण्यात येऊन तात्पुरते टीन पत्र्याची घरे उभारण्याची तयारी चालू आहे असे निदर्शनास आले आहे. तात्काळ सदर कार्यालयाद्वारे दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी संबंधितांना नोटीस देण्यात आली आहे. तसेच सदर अतिक्रमण उठविण्यासाठी पोलीस खात्याची मदत घेऊन 15 जानेवारी 2025 रोजी अतिक्रमणधारकांना नोटिसा देण्यात आल्या आहेत. अंतिम नोटीस 22 जानेवारी 2025 रोजी देण्यात आली आहे. 30 जानेवारी 2025 रोजी या प्रकरणी जिल्हाधिकारी परभणी यांच्या दालनात संयुक्त बैठकीद्वारे दिलेल्या निर्देशानुसार उपविभागीय अधिकारी परभणी यांच्या दालनात 6 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता संयुक्त बैठक बोलवण्यात आली आहे. सदर बैठकीस अतिक्रमणधारकांनी व्यक्तिशः उपस्थित राहून आपलं म्हणणं मांडावं. तथापि सदर बैठकीस आपण उपस्थित न राहिल्यास आपलं काहीही म्हणणं नाही असं गृहीत धरून एकतर्फी कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी असं आवाहन कार्यकारी अभियंता जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक 2 परभणी यांनी केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.